जरांगेच्या अर्ध्या लोकांनी ना अकाउंट डिलीट केले, फेक अकाउंट ज्यांनी माझ्या काय बनवल्या होत्या ना, त्याचं कारण फार चौकशी कसून चालू झाली. हजार बायका घेऊन मी उपोषण करणार, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या. तुझ्या बापाचं आहे होय सरकार? होय आ तुझ्या बापाचं आहे का सरकार? देवेंद्र फडणवीसला चालली राजीनामा. कोण तू शेंबडी, कोण तू देवेंद्र फडणवीसला राजीनामा मागायला चालली? आणि मी नाही, तो आमदारच लावेल तुझी चौकशी आता, बघ तू. <laughs> तोच लावेल आता, त्यामुळे घेत राहा. 10 नवरे करून देते मला, कधी काय कुणाची रखेल म्हणते मला, कधी काय कुणाचा चोखलेला आंबा म्हणते. रात्रंदिवस त्या याच्यावर पडलेली असती, कोण काय तुला बोलतं का ते काढायचं आणि तुला पाठवायचं, ते त्या कामासाठी तू तिला ठेवलं, तशा तू त्या बायका ठेवलेल्या आहेत. त्यांना काय 1-2 दिवसात मध्ये सांगवी पोलीस स्टेशनला बोलवते, 100% 100% बोलवते. आता सांगून करते. मला काल पोलिसांनी सांगितलं की ताई ह्यांचे सगळे पुरावे आम्हाला द्या तुम्ही, कारण खूप झाले. मला 10 नवरे करून दिले, जे तुम्हाला कोणाची रखेल केली. काल कोणतरी बाई माझ्यावर भुकली. आता मी तिला खूप चांगल्या भाषेत सांगते बरं का, खूप चांगल्या भाषेत. तिला एकही शिवी दिली नाही. आता 2-4 दिवस झाले, मी मला वाटतं एकदाच चिडून बोलले होते, ते पण आहे ना सगळं हिच्यामुळं. म्हणजे हिनं जे असं चालू केलंय ना, घाण घाण घाण, 10 नवरे करून देते मला, कधी काय कुणाची रखेल म्हणते मला, कधी काय कुणाचा चोखलेला आंबा म्हणते मला. म्हणजे हिला कायद्याची भीती नाहीये आणि हिचे सगळे प्रूफ आहे. माझी विनंती आहे आत्ता जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यापैकी सर्व लोकांना, मी या सडक्या बाईचं बघत नाही, हो आज मी तिला सडकीच म्हणणार आहे कारण ती सडकीच आहे, तर या बाईचं मी काहीच बघत नाही. पण तुम्ही लोक ज्या वेळेला माझे सबस्क्रायबर लोक तिच्याकडे जातात, जसे काल मला बरेच स्क्रीनशॉट लोकांनी दिले तसेच मला द्या आणि स्क्रीन रेकॉर्डिंग पण हिची करून ठेवा तुम्ही लोक, कारण मला ती कोर्टात लागणार आहे. हिला फार मज्जा वाटते ना, ही कायद्याला घाबरत नाही, ही डायरेक्ट म्हणजे हिच्या वागणुकीमधनं दाखवते की मी कायद्याला घाबरत नाही. जरांगेच्या अर्ध्या लोकांनी ना अकाउंट डिलीट केले, फेक अकाउंट ज्यांनी माझ्या काय बनवल्या होत्या ना, त्याचं कारण फार चौकशी कसून चालू झालेली आहे. पण हिचा माज कमी होत नाहीये. एक स्त्री म्हणून आहे ना मला नव्हतं हिला त्रास द्यायचा की जाऊ दे मरू दे, तिचे पापुने तिच्याजवळ ती, परंतु तिनं ज्या पद्धतीमध्ये महिलांना त्रास देणं लावलेला आहे ना टिकटॉकपासून ही तेच करते. नंतर ही तेच, हिचा विषयच तो आहे, फक्त महिलांना टार्गेट करायचं, महिलांना घाणघाण बोलायचं. हिची टीम हिने जी बनवून ठेवलेली आहे ते सगळं कोर्टात होणार आहे. कोर्ट आहे, या देशाला संविधान आहे, सगळं काही आहे, त्याच्यामुळं काळजी नसावी. आता जितक्या महिलांना तू घाण बोललेली आहे ना, जितकी कोणती पूनम म्हणून आहे मला माहित नाही, परत आणखी एक कोणीतरी बाई आहे, ह्या मला जे काय काय बोलल्यात ना ते माझी विनंती आहे सगळ्यांना की मी नाहीच हिचं थोबाडाही बघायला जात, कारण इंटरेस्टच नाहीये. ते कुणाला असतं ज्यांना काहीतरी ओढून ताणून सबस्क्रायबर आणायचे असतात किंवा ज्यांना पब्लिकला दाखवायचं असतं मी किती खतरनाक आहे, संगीता वानखेडे मला घाबरती, मी तिला बोलू शकते, हे त्या लोकांना करायचं असतं. मी नाही करत ते.
मी अन्याय तेथे प्रतिकार हे माझं ब्रीदवाक्य आहे, त्याप्रमाणे मी वागते आणि जगते अगदी पहिल्यापासून. ज्या वेळेला मला असं वाटलं होतं ना कुठेतरी तुझ्यावर अन्याय होतो म्हणून मी तुला सुद्धा मदत करण्याचा प्रयत्न केला, पण तू त्या लायकीचीच नाहीये, तुझी ती पात्रताच नाहीये. आणि तू अभ्यास कर, किती बायका तुझ्यापासून लांब गेल्या ज्या आहेत ना सोशल मीडियावर, ह्या युट्यूबर्स नाहीये किंवा या बायकांचा काहीच घेणं देणं नाही. या बायका अशा आहेत ना की त्यांचं काय बोलूच नाहीये, त्या त्या बायकांचं पण निघणार आहेत त्या कशा आहेत त्या. कारण तुझ्या जवळची ऋणाली मी तिला फार जवळून बघितलं, ज्या पोरीला काहीच घेणं देणं नाहीये, संसाराचं नाही, घराचं नाही, कशाचं नाही, ती रात्रंदिवस त्या याच्यावर पडलेली असती, कोण काय तुला बोलतं का ते काढायचं आणि तुला पाठवायचं, ते त्या कामासाठी तू तिला ठेवलं. तशा तू त्या बायका ठेवलेल्या आहेत, त्यांना काय साध्य आणि सिद्ध करायचंय मला माहित नाहीये. त्या पोरीचं सुद्धा इतकी चांगली ना ती, पण तेवढ्या स्वभावामुळे तिला सुद्धा भोगावं लागणार आहे. हा, तिला सुद्धा 1-2 दिवसात मध्ये सांगवी पोलीस स्टेशनला बोलवते, 100% 100% बोलवते. आता सांगून करते मी तुम्हाला, सांगून करते मी तुम्हाला, कारण तुम्हाला चांगली भाषाच कळत नाहीये ना. तिला सुद्धा बोलवते. राहिलं ती दुसरी करी, तिला पण बोलवते, कारण तिचं माफीनामा आहे माझ्याकडं. आणि त्यानंतर तिनं जे काय काय केलंय ना ते पण सगळं तिथं आलेलं आहे. ज्या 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 हद्दीत मध्ये येतात ना, ज्या ज्या हद्दीत मला त्रास दिलेला आहे त्या त्या हद्दीतले पोलीस स्टेशनमध्ये बरोबर गुन्हे दाखल होणार आहेत. काळजी नसावी, कारण या देशाला संविधान लागू आहे. पुन्हा एकदा मी सांगते, मी चुकीची असेल तुम्ही तुमच्या ठिकाणी माझ्यावर गुन्हे दाखल करा बिनधास्त, मी त्याला सामोरं जायला तयार आहे. मी चुकीचे वक्तव्य केलं असेल तुमच्याबद्दल, मी चुकीचं काय तुमच्याबद्दल कुभांड केलं असेल, बिनधास्त तुम्हाला सुद्धा अधिकार आहे. जसा मला दिलाय ना संविधानाने अधिकार, तसा तुम्हाला पण दिलाय. परंतु विनाकारण जर एखाद्या महिलेला फक्त अरे मी आंदोलनाला बसले आणि काहीच नाही, या बाईचं नाव नाही कुठं, काहीच नाही, ही नाचला लागले ना नाचायला, हजार बायका घेऊन मी उपोषण करणार, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या. तुझ्या बापाचं आहे होय सरकार, होय आ तुझ्या बापाचं आहे का सरकार? देवेंद्र फडणवीसला चालली राजीनामा, कोण तू शेंबडी, कोण तू देवेंद्र फडणवीसला राजीनामा मागायला चालली? राजीनामा द्या देवेंद्र फडणवीस. अरे देवेंद्र फडणवीस बरोबर राजीनामा देणार, थांबा तू. काय बी हातात घेणाऱ्या बायका तुम्ही, तुम्हाला काय वाटतंय? जी कालची दंगल घडलेली ना नाशिकमध्ये, त्या नागपूरमध्ये, ते तुमच्यासारख्या वृत्तीचे लोक आहेत. हा, तुमच्यासारख्या वृत्तीचे लोक आहेत ती, आणि त्यांना आतमध्ये टाकणं आणि कायदे काय आहेत हे सांगणं फार गरजेचं आहे. हा, लय गरजेचं आहे. त्यामुळं माझ्या आता सुद्धा मला कोणी काय बोलत असेल ना तर ते स्क्रीनशॉट घ्यावे. संजिताई त्यांच्या अकाउंटला जाऊन आहे ना, त्यांच्या अकाउंटचा पण स्क्रीनशॉट घे, विनंती आहे तुला माझी. हा, माझ्या अकाउंटला कोणी जर चुकीचं काय बोलत असाल तर तुम्ही स्क्रीन रेकॉर्डिंग करून मला तुमची मदत होणार आहे, कारण मी लक्ष देत नाही या गोष्टींकडे. किंवा स्क्रीनशॉट घेऊन जी हे दादा दादूस तू सुद्धा बरं का रे जितेंद्र जाधव दादूस जर काय माझ्या दादूसने काल मला बरेच पुरावे दिलेत. दादूस काय चुकीचं वाटलं तर स्क्रीनशॉट काढ आणि स्क्रीन रेकॉर्डिंग पण कर दुसरीकडे. आणि इथे जर कोणी चुकीचं बोलत असेल ना तर त्यांचं चॅनलवर जा, त्यांचा स्क्रीनशॉट घे चॅनलचा, कारण मला काल पोलिसांनी सांगितलं की ताई ह्यांचे सगळे पुरावे आम्हाला द्या तुम्ही, कारण खूप झालंय आता, कुठल्याही गोष्टीला लिमिट असतं. काल मी सांगितलं होतं की शेवटचं माझं आहे, मी सोमवारी जाणार आहे 17 तारखेला आणि मला बोलवण्यात आलं होतं. तर जे काय कायदेशीर बाबी आहे त्याच्याबद्दल मी नाही बोलू शकत आहे. नाही, मला तंबी दिलेली आहे तशी की नाही बोलायचं जे काय चालू आहे ते, परंतु काही गोष्टी मला करायला सांगितल्या म्हणून तुम्हाला लोकांना मी सांगते की माझ्याबद्दल कुठेही तुम्हाला काही वाटलं असेल दादू, Youtube वर सुद्धा Facebook वर सुद्धा, तर त्या लिंक तुझ्याकडे सेव्ह करून ठेव आणि त्या लिंक मला पण पाठवतो. त्या लागणार आहेत आता सगळ्या लिंक. माझ्याबद्दल कोण कोण काय काय बोललेलं आहे त्यांचे अकाउंट ते सुद्धा मला तू पोस्ट करून ठेव दादूस. दादूचं जास्त लक्ष असतं. हो हो संतोष भोये दादा, अगदी फक्त कायद्याने द्यायचे, आपल्याला कुणालाही इथे शिवी द्यायची नाही. माझी विनंती आहे, माझे सबस्क्राईब असतील किंवा ज्यांना मी मॉडिनेटर केलेला आहे त्यांना माझी विनंती आहे, अजिबात कुठल्याही महिलेला शिवी द्यायची नाही, बिलकुल नाही, अजिबात नाही. कुठल्याही महिलेला घाण बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही. हा, महिलांना अजिबात घाण बोलायचं नाही. बाकी पुरुष असतील त्यांना त्यांच्या पद्धतीमध्ये उत्तर द्या, महिलांना घाण बोलायचं नाही, महिलांना गलिच्छ बोलायचं नाही. माझी विनंती आहे सगळ्यांना. फक्त त्यांचं जे आहे ना, जे मला घाण बोलतायत त्यांचं Youtube ला वगैरे नाही का, नंतर ते डिलीट करू शकतात ना, तर स्क्रीन रेकॉर्डिंग करून ठेवा त्यांच्या. आणि जे घाण घाण मला कमेंट करतायत तर त्यांचे अकाउंट जाऊन चेक करा. अकाउंटला तुम्ही चेक केलं ना त्याच्या, की त्याचा म्हणजे फेक असतात ते, पण तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. त्याच्यावर जो मेल आयडी असतो त्याच्याहून त्यांचा शोध लागू शकतो. त्यामुळे तो मेल आयडी मला हवाय त्यांचा Youtube चा. Youtube मेल आयडी शिवाय चालू होत नाही. प्रत्येकाच्या Youtube ला मेल आयडी असतोच आणि तो मेल आयडी आपल्याला दिसतो, त्यामुळं तो मेल आयडी घेऊन ठेवा, विनंती आहे माझी. राहिला विषय आणखी एक तुम्हाला सांगायचं, हिचं तर चालूच आहे. काल काय काय म्हणजे अक्षरशः मला वाळीत टाकलंय ह्या बाईनी, महान बाई ही, म्हणजे हिने नवरा कुठला केला, मला बोलायचं नाही त्या गोष्टीवर आता. माझा नवरा पण माझ्या आईवडिलांनी करून दिला, मी माझ्या आईवडिलांच्या विरोधात जाऊन लग्न नाही केलं. हा, 14.5 वर्षाची होते तेव्हा लग्न लावून दिलेले माझं, माझ्या आईवडिलांनी दिलेलं लग्न. म्हणजे तो इतका डेंजर होता तरी 7 वर्ष मी त्याच्याजवळ काढले. त्याच्यानंतर त्याला सोडलं मी, परंतु मी दुसरं लग्न नाही केलं बरं का. हा, मी त्याला सोडलं परंतु दुसऱ्याचं नाव नाही लावलं, ठीक आहे का. हा प्रयत्न केले माझ्या घरच्यांनी लग्न लावून देण्याचं किंवा बघण्याचं, परंतु नाही, मला ते नाही जमलं किंवा नाही मला पटलं, त्यामुळं नाही करू शकले मी. मी माझ्या मुली, मी माझं मी राहते. आता तुला या सगळ्या गोष्टींचे पुरावे द्यावे लागतील, जे तुम्हाला 10 नवरे करून दिलेत, जे तुम्हाला कुणाची रखेल केली, जे तुम्ही कुणाचा चूक, म्हणजे ते जे होतं ना माझ्यावर घडलेलं त्याच्यावर, म्हणजे ते जे आमदार आहेत त्यांचं आणि माझं पोलीस स्टेशनमध्ये किंवा अधिकाऱ्यांकडे जाऊन बोलणं झाले आणि त्या गोष्टीवर परत वाच्यता करायची नाही असं ठरलेलं होतं, त्यामुळे मी कुठंच कधी केली नाही वाच्यता. परंतु तुझी मात्र चौकशी होणार आहे आता, आणि मी नाही, तो आमदारच लावेल तुझी चौकशी आता, बघ तू.
<laughs> तोच लावेल आता, त्यामुळे घेत राहा, त्याचं नाव पण तू घेत राहा, चांगली गोष्ट आहे. तुझ्या हाताने तू वाढून ठेवायला लागली तुझ्या ताटात आणि खा आता ते तुला लागणार आहे. राहिला विषय दुसरा आणखी, काल आहे ना ही माझ्याबद्दल कोण बोलत असेल ना त्यांचं घेते आणि पोस्ट करते, किती केवलीवान प्रयत्न आहे. संगीता वानखेडेच्या याला जर बघत असाल ना तुम्ही, मी आठवड्यात नाही एखाद्या वेळेस काहीतरी, ते पण जेव्हा ही जास्तच हिचं बघ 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 चालू असते का, हिला जास्त रात्रीची झाली नाही, हिला 4-4 तास बसते का, त्याच्यानंतर मी काहीतरी थोडंसं टाकत असते. ही 4-4 तास बोलती, काहीही बोलणार, कुठल्याही महिलेला काहीही बोलणार. त्या संजीवनी राणेला तर डायरेक्ट पोटच्या मुलासोबत तिचं लफडं आहे असं सांगते. आता ते सुद्धा तू सांग, पोटच्या मुलासोबत तू तिचं लफडं जोडलंय ना तर त्याचे पण उत्तरं दे तू. म्हणजे इतकं महिलांना हॅरेसमेंट केली या बाईने महिलांची की विचारायलाच नको. की ज्या वेळेला मी काल अधिकाऱ्यांना तिथं गेल्यानंतर, पोलीस महासंचालकाकडे गेल्यानंतर मी जे दाखवलं ना, मी दाखवलं आणि बाहेर आले. मी त्यांना अर्ज दिला, मी त्यांना ते पुरावे दिले ना बाहेर आले. मी बाहेर आल्यानंतर त्यांनी मला 15 मिनिटांनी परत निरोप पाठवला की त्या गेल्यात का बघा. मी गाडीत बसणार होते तर मला ते तुम्ही ताई तुम्हाला बोलवलं. मी आत गेल्यावर अक्षरशः ते म्हणले हे कसलं भयंकर आहे, काय आहे? म्हटलं मी उगाच नाही इथपर्यंत आले. हा त्रास म्हटलं मी या बाईचा आहे ना गेल्या 4 वर्षापासून सहन करते, काहीच संबंध नाही हिचा माझा. ज्या वेळेला त्या बारामतीकरचं आणि माझं झालं त्याही वेळेला ती मला बोलली, काही संबंध नाही, मी हिचं नावच घेत नव्हते. ते स्क्रीन रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. उपकार त्या पिलीचे तिनं सेव्ह करून ठेवले. पिले तुझे खरंच खूप उपकार बिचारे, की मला या गोष्टीमध्ये नाही जमत ग बाई, पण तुझ्याकडे ते सगळे आहेत पुरावे, ते पुरावे तुझ्या तुला माहित नाही, तू दिलेले पुरावे मला किती उपयोगात आले त्या ठिकाणी ते, की किती वर्षापासून. म्हणजे अकाउंट डिलीट केलं म्हणजे सगळं डिलीट होतं का? नाही ना. जो तुझा भ्रम आहे ना की हे नाही का, हे धरत नाही, नाही नाही नाही, सायबर क्राईमचे गुन्हे कशाला म्हणतात ना हे तुला कळेल आता. हे प्री प्लॅनिंग करून हे करणं ना कशाला म्हणतात. तू जजच्या पुढे इंग्लिश झाडली म्हणजे जज तुला सोडून देणार आहे का? नाही ग बाई, असं नसतं. चाकणच्या केसमध्ये फक्त माझी लेक आणि मी होते, कळलं ना? हा हा, निकाल आमच्या बाजूने लागलाय. ते जज आहे ना त्यांच्या पण नजरेतनं जात नाही चुकीची लोक, त्यांना कळतंय कोण चुकीचं आणि कोण बरोबर. ते तिथं त्याच्यासाठीच बसलेले असतात वर्षानुवर्ष, आणि एवढं मोठ्या पदावर ते बसलेले असताना त्यांना माहिती असतं, त्यांच्या नजरेतनं चुकीची लोक नाही जात. राहिला विषय आता आझाद भारतीय, चालू ठेवा चालू ठेवा. कोण स्वयंघोषित नेते आहेत, कोण काय आहे, हे सगळं राजकुमार तुम्हाला सगळ्यांना उत्तरं भेटणार. माझी सगळ्यांना विनंती आहे, यांचे स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, यांच्या अकाउंटला जाऊन यांच्या अकाउंटचा सुद्धा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. यांचं मला मेल ID तो यांच्या Youtube चा तो फार गरजेचा आहे, त्यामुळे तो मेल ID घेऊन ठेवा, फार गरजेचा आहे तो. मला तो मेल ID सांगितलेला आहे प्रत्येकाचा. जे कोण बोलत असतील आणि मला माझं खच्चीकरण करत असतील, मला त्रास देत असतील विनाकारण, त्या लोकांना मात्र 100% होणार काय आहे ते.